ए बायको, कुठं चालली?
फिरायला.
कुठं?
आता गेली कास पाटला, आज चालली इकडे महाबळेश्वर, परत कुठं काय काय करायला अजून.
कोल्हापूर?
हा.
खरं सांग.
कराड कोल्हापूरचा डोंगर लय मोठं मोठं आहे, तिकडे बघायला चालली.
अरे, कोसमाडला चाललाय रस्ता.
हा, नाही नाही.
कोसमाड माहिती आहे? कोसमाडचं तळाव.
काय सगळ्यांना नमस्कार. आज बघा दीपावलीसाठी भाची आली आहे बघा.
हा हे.
म्हणजे चला मामी फिरायला जाऊ आपण.
हा.
मग भाची तर फिरायला लागली आहे बघा आम्हाला.
हा, इकडं पोरगी आहे.
इकडे दाखवा जरा सगळी, इकडे पोरगी घेतली, इकडे भाचा आहे आणि आणि पाहुणं बसले ते गाडी चालवायला.
इकडं पोरगी इकडं आहे. इकडं पाहुणा इथं. पाहुणं गाडी चालवतात पाहुणं.
पाहुणं बघू शकत नाही.
हा, पुढं बघतात. आणि बा इथं चिवडी बसली आहे पुढं.
तर इकडे बाहेरचा डोंगर बिंगर दाखवा चला.
इथं चिवडी बसली आहे. हो
सगळे झोपले ती आणि किती चष्मा घातला आणलाय ना.
हो.
मामा सगळे झोपले ती बघा, सगळे आरामशीर झोपले ती.
ओ, कसं आहे डोंगर?
हे व्हिडिओ आपण गाडी स्लो केली मग ह्याच्याकडे बघायचं, मग ह्यांनी पण डोळे झाकलेला असतात.
हा,
असं व्हिडिओ बनवायचं.
किती भारी डोंगर आहे पुढे, वातावरण एकदम भारी झालंय.
कसं आहे वातावरण बघितलं का? कसं झालंय वातावरण. हा. तर आता ते पोळे सुट्ट्या म्हणल्यावर जरा तेवढंच फेरफटका मारूया म्हणलं बाहेर मस्तपैकी.
मेंढर मेंढर.
राजवाडीचं तळ भरलंय बरं का. इकडं बघा आता धुळदेव मंदिर, धुळदेवला. हा कुठला आहे? मळसोका अवतार धुळदेव मंदिर असं काहीतरी आहे. वातावरण कसं आहे?
आतमध्येच काढू.
हा वा, कसं आहे मंदिर पटांगणात? असं एवढं डेकोरेशन, असं एवढं.
हे धुळदेव आहे, धुळदेव.
यात्रा, धुळदेवा यात्रा ही झालेली दिसते, यात्रा चालू आहे.
आपण तर कधी बघितलंच नव्हतं.
येत होतो रस्त्याने आणि असंच पटांगणा यात्रा होऊन गेलेली दिसते, आता पण चालू आहे. मंदिरास खूप सुंदर बनवलंय बघा आता.
बघू इथं कानातलं जरा.
असंच घंटा आहे
चला मंदिरात जाऊया, चला आपण.
मंदिर. कसं बघा, कसं प्रशस्त वाटतं इकडं असं मस्तपैकी मस्त. आता अजून याच भिंती आहे त्या, आहे का नाही?
हे जुनं मंदिर आहे.
हा घोडा, हत्ती, हात लावायसारखं नाही का? असं मंदिर.
हत्ती.
राहू दे, असू दे. इथं बघा छोटासा हत्ती आहे दोन्हीकडे दोन आहेत.
ही छोटासा नाही मोठा आहे. वर शंकर पार्वती मंदिर वर इकडच्या बाजूला एक आहे.
मोठा आहे मोठा. तर चला आतमध्ये आता दर्शन घेऊया आधी.
तर चला असं मंदिर मस्तपैकी आहे बघा. हवेशीर आणि किती भारी वाटते बघा.
हे पूर्ण असं सगळं आहे.
पूर्ण इथं मारुतीची आहे, तर हे आहे वाघ. समस्त असं केले बघा. कधी पण येऊन बघा इथं दर्शनाला या. बा इथं बाहेर असे एक दर्शन घेतलेलं आहे मस्तपैकी.
चला इथलं झालंय, आतमध्ये जाऊया आपण आता.
गावामध्ये कसं आहे बघा,
कसं छोटस हा घ्या त्यांचं.
मूर्ती आहे. मूर्ती कुठली म्हणा ज्याला?
धुळोबा.
धुळोबा. आणि बाजूला हां मिताई.
ही धुळोबा आणि ही मिताई.
बर बर बर.
हा, मिताई.
हे इथले पुजारी आहेत, त्यांनी आपल्याला थोडी माहिती दिलेली आहे.
हा.
धुळदेव मंदिर आहे ना?
हा, धुळदेव मंदिर.
बरं बरं. इथे यात्रा म्हणजे कधी असते?
यात्रा एप्रिल मध्ये असते, हनुमान जयंती दिवशी पहिला दिवस असतो आणि त्यानंतर 3-4 दिवस जाते.
बरं बरं. आणि आणि आज काय?
हा, आज काय नाही, आज शुक्रवार.
आज
आज ते बलिप्रती पावडा, आज भाऊबीज आहे आज.
भाऊबीज आहे का? बरं बरं. म्हणजे आज हे मंदिरापुढे कार्यक्रम चालले ते.
हा, हे कार्यक्रम चालू आहे आता त्यांचे.
बरं बरं.
आज गजी आहेत.
गजेडोल असतात का? किती वाजता?
हा, गजी. आता चालू होतं थोड्या वेळाने.
बरं बरं चालेल.
4 दरम्यान, 5 दरम्यान, 5ला चालतात जोरात.
बरं.
ते हे पिशवी कुठे गेली? नारळ बाहेर पडायला ना अगोदर दे ना.
हा.
हे ये लावा बाबा.
समस्त असं दर्शन झालेलं आहे बरं का.
फुले वाईट वाय ते दिले, ते चढवले ते काढून द्यायचे. बाकी काय नाही.
नाही नाही, आहे का फुलं?
नाही, आता नाही. जेवढं होतं तेवढे काय समोर समोर हा इथे भेटतं ना.
नाही, देवाचा पाहिजे होता.
देवाच्या पायाच्या खाली.
हार दिलाय बघा हे देवाचा आपल्याला.
तर चला अवतीभोवतीचं वातावरण कसं आहे बघा. नारळ झाड आहे तिथं. आता ऊन पडलंय आज. आभाळ कसं झालंय बघा मस्त. शिखर ला हो, बारक्या पोरी कशा पळतात, मस्त वाटायला लागले त्यांना.
बाहेर वाटते, कसलं भारी वाटतंय मंदिर पण छान आहे, आपल्याला लय आवडलं.
<laughs> हा, भारी वाटतंय मस्तपैकी मंदिर छान असं सुटसुटीत स्वच्छता आणि आजूबाजूला पण हे असं मस्त केलेलं आहे.
हे काढायला फोटो.
इकडे बघा, थांब, हात खाली कर.
इकडे बघ.
चला,
चला.
गजे ढोलचा कार्यक्रम 4 वाजता आहे इथं.
गाणी येणार
भरलेली अशी
इथं राहणार आहे मध्ये येत नाही. चला चला.
ए, इकडे बघ की, तुम्हाला माहिती आहे का?
बकऱ्याची यात्रा भरलेली आहे बघा, अशी गर्दी झाली इकडं.
बरेच का?
दिवाळीची असते, दिवाळीची यात्रा.
हा, दिवाळीची यात्रा पाडवायची काहीतरी असते
जरा उशीर होतो. ह्यांनी कुठे गेलं बघ.
आता पहिल्यांदाच.
लय भारी वाटतंय या, छान वाटतंय.
हा, तिकडं तळ आहे खाली वाटतं, तळ आहे, तळ्याकडे जाऊया जरा बघूया.
खाली तळ आहे. चला मग.
मंदिरात इथं नारळ फोडायची सुविधा इकडं
बाहेर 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 फोडायचं, बाहेर फोडायचं का?
बाहेर आहे वाटतं.
इथं आधी देव देव करा, हळदी कुंकू व्हा, पाया पडा.
घेतलं की मग.
पूजा.
ओ ओ ओ.
पाया पडा.
चला.
बाया जुबाय महाराज.
जा चिव, चिव जा, पिवा जा. तो तिथं जा, आजी पैसे जा, आजी पैसे लावा म्हणा आजीला. <laughs> छान छान.
दोन्ही पण ठेवायचं.
फोडला का?
फोडला.
लाल भडक डोळा झाला.
चलो चलो.
चला, नारळ फोडून झालेला आहे आता. चला.
पोरगी घे आता तूच.
चला, देवदर्शन झालंय बघा मस्त. असं इथं छोटस तळ आहे बघा, आपण त्या तळ्यावर जाऊया आता. चला, ही पोरी आहे त्या बघा, अशा ही दिवशी खायत्या दोघीच्या दोघी बघा. थांबायला ही तर पोरगी लय आगाव आहे बारकी. हा, चला मग. हे परे, रात्रीचा पाऊस बघा सगळीकडे झालाय असा.
चालायचं आणि ही पोरगी तुझी पळती.
ही अशी लेकर आहे ती दोघीची बघा.
ए, चल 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 हातात.
हा, हाताला धर.
पोरगी तुझी खडूस आहे खरंच.
ए अगं धर के.
बरं, आम्ही दोघी धरतो, चल.
हा चला. काय लेकर आहे ती रे देवा.
काय रे देवा, खरंच कसं सांभाळावं देवा.
हा, आम्हाला पण होती पण असली नव्हती.
कुठलं पार्सल टाकलं ते काय माहिती.
काय माहिती.
ए, चल, खोबरं दे का त्याच्यातलं थोडं काढून दे, फोडावं लागेल ते आता.
अशी एका बगलेला घ्यायची अशी आणि असं आजी झाल्यावर अशी तर असते बघा. हा, बदक पण आहे ते बघा मध्ये मध्ये कुठं कुठं रे बदक आहे ती, बदक द्या. कसलं भारी वाटतं हे का नजारा.
आलंय देवदर्शन बघा, फोटोचे शूटबीट झाले बघा. आता चाललोय आम्ही तिकडे. चला पुरी न, चला गाडीकडे जायचंय बसायला आता. नवऱ्यानं गाडी घेतली या.
सुरक्षित घरी जावं एवढीच विनंती.
काय करू ना आता.
मामा एकुलता एक लेकरू आहे माझं नाव.
ब्रेक दाबू का नको?
येते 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 घे.
येते.
अशी गाडी चालवायला लागली बघा आता.
लय वर्षातून, किती 20-25 वर्षातून चालवायला लागलेत गाडी.
अजून कच्च्या रस्ते नाही आम्ही. नाही नाही, चालवली होती की तशी. चला गाडी तर चालवायची प्रॅक्टिस झाली मग ह्यांना.
ये चिऊ. ये.
आम्ही म्हसवडचा सिद्धनाथ मंदिर आहे बघा, म्हसवडचं सिद्धनाथाचं. आणि बाहेरचा परिसर.
हो, रस्ता.
नाही नाही, रस्ता नाही अडवत. कसलं भारी वाटतं बघा.
मामी पुढे बघून.
हा, बाचीबाईन आमच्या फिरायला आणले बघा आम्हाला. आले आले मग आम्ही कुठं हरवत नाही. गर्दी फटाकडे वाजवायला लागेल ती. हा हो बया. ही बघा गर्दी बघा आज. इकडं आहे का? पप्पा कुठे गेलं? ची बघा गर्दी कशी झाली आहे का. ही नातीला घेऊन गेलं तर चला. सिद्धनाथाचं मंदिर आहे,
दगडी मंदिर आहे सगळं.
दगडी मंदिर आहे बघा. हे असं बघा मंदिर आहे. दर्शन आहे बघा इकडं. हे बघा सगळं कसं आहे, जुनं मंदिर आहे बघा इकडं. इकडं तर मंदिर आहे बघा, बाहेरचा परिसर आहे ही.
बाहेरच आहे तिकडचं.
हा घेऊया की परत. आणि असं दिवाळीची बघा गर्दी आहे इकडं. म्हसवडचा सिद्धनाथ.
चला.
इथं महादेवाची पिंड आहे बघा. ही बघा जुनं मंदिर आहे बघा, हे का.
दगडी कोरीव काम.
हा.
काम आहे बाबा मंदिरातलं, दगडी जुनं मंदिर आहे आतलं.
सिद्धनाथ म्हसवडचा.
तू मध्ये राहा, तुला मार, मला मार.
पडा पडा पाय नाही पडून.
छोटस मंदिर आहे बाहेरचं पण. ए जा.
काम आहे दगडाच तर कसे त्या प्लेन कसं बनवलंय नुसतं कोरीव काम, दगडी काम. हे आहे वरचं ही शिखर.
शिखर आहे शिखर. आम्ही देवदर्शन करून येऊ काय तर बाहेर येऊन बसलोय. आतमध्ये फटाकडे उडवत चालूय आणि भाची पाहुणं चुकले ते बघा आतमध्ये.
इथून खाली सरळ.
आता ते कुठं गावात ना ते होय वा कुठं चुकली तर
आलो पाठीमागे येऊन बसले. अरे ते फटाकडा वाजवून इकडे उभा राहिली काय की
काय माहिती आता.
काय माहित बाबा आता काय पाठीमाग तर आपण तर आलोय.
चला जा बोलू ना, जा बसते.
उभा राहून मेंढरातच घ्यायचा. इकडं बघा, हे माळ रानात बसले सगळे. भजी वडापाव खायला, भजी फराळ आणलंय.
वडापाव खायला या, वडापाव भजी खायला या. वरून पावसाचं वातावरण झालं या.
दिवाळीचं वातावरण झाले अजून पावसाचं इकडं.
यावं
अहो पावसा वातावरण झालं, ढागा उतरायला लागले तर चला.
तुम्ही घेतला का वडापाव?
ती माळाला बसून. हा तर घ्या चला. हा चीअर्स घ्या मग पाचची.
बाची
गावठी आहे गावठी.
गावठी गावठी.
ताडी ताडी.
हा ताडी. कसलं भारी वाटतं, इतकं छान वातावरण झालंय बघा.
तिकडून गाड्या जाते ते.
सगळ्यांनी बघा मस्त असं जेवण करायला घेतलंय. सकाळी काय खाल्लं नव्हतं काय नव्हतं. आता देवाचं दर्शन घेतलं, नंतर इथं माळाला आम्ही खायला बसलोय बघा आता फराळाचं. आणि इकडे अशी वाळले ती कुसळ
नाही ते अजून उद्या
लागली ते आले ती त्या रेंज मध्ये आहे. तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटतो आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
हा.